नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25साठी मी माझी स्वरचित कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे कोण सांगणार या जनतेला. कोण सांगणार ह्या जनतेला काम दिलं नाही माझ्या हाताला. कोण सांगणार ह्या जनतेला काम दिलं नाही माझ्या हाताला. भूक माझ्या पोटाला आणि दुःख माझ्या डोक्याला. कोण सांगणार या जनतेला काम दिलं नाही माझ्या हाताला. मग हाताला काम नाही तर करायचं कसं? नुसतंच अंधकारमय जीवन आहे माझं. म्हणून म्हणतो मित्रांनो, वाट माझी सरळ नाही, अंतर मला चालायचं आहे. वाट माझी सरळ नाही, अंतर मला चालायचं आहे. प्रकाशाची गरज आहे, मशाल माझ्या हाती नाही. कोण सांगणार आहे जनतेला काम दिलं नाही माझ्या हाताला. मग ह्या जनतेनं दिलं तरी काय? ह्या जनतेनं माझ्या हाती दिलं घड्याळ. ह्या जनतेनं माझ्या हाती दिलं घड्याळ. नुसतंच अंधकारमय जीवन माझं. वाटतं कधी कधी पूर्ण होईल हा 5 वर्षाचा काळ. वाटतं कधी कधी पूर्ण होईल हा 5 वर्षाचा काळ. मग कोण सांगणार या जनतेला अंधारात घड्याळ बघण्यासाठी प्रकाशाची गरज आहे, पण त्यासाठी मशाल माझ्या हाती नाही. मग ह्या जनतेनं आणखीन काय दिलं? ह्या जनतेनं माझ्या हाती दिलं फूल. ह्या जनतेनं माझ्या हाती दिलं फूल. शेतकरी बाप माझा आहे टेन्शनमध्ये, कारण रडतंय त्याचं मूल. शेतकरी बाप माझा आहे टेन्शनमध्ये, कारण रडतंय त्याचं मूल. कधी कधी आई म्हणते गॅसवरचं जेवण परवडत नाही, कारण बरी होती ती आपली मातीची चूल, आता हातामध्ये आलं आहे आपल्या फूल. बरोबर आहे ना? ह्या फुलाचा काय भरवसा नाही. म्हणून म्हणतो ह्या फुलाचा काय भरवसा नाही, कारण प्रकाशाची गरज आहे, मशाल माझ्या हाती नाही. मग ह्या जनतेनं आणखीन काय दिलं? ह्या जनतेनं आणखीन काय दिलं? ह्या जनतेनं माझ्या हाती दिला बाण. ह्या जनतेनं माझ्या हाती दिला बाण आणि सांगितलं मला, तुला कशाचीच पडणार नाही आता वाण. बरोबर आहे ना? मग आता ह्या बाणधारकांच्यासाठी ऐकून घ्या. बाणधारकांच्यासाठी मतांची जुळवाजुळव झाली, मतांची जुळवाजुळव झाली, आठवत नाही आता जनता. मग साधू संत असल्याचा आव कशाला आणता? बरोबर आहे ना? साधू संत असल्याचा आव कशाला मग आणता? माझ्या त्या प्रेमळ बहिणीची, माझ्या त्या प्रेमळ बहिणीची काळजी तुम्ही घेताय, भावाला मात्र तुम्ही दोरीवर टांगून ठेवताय. भावाला मात्र तुम्ही दोरीवर टांगून ठेवताय. बहिणीला 4 पैसे मिळावे म्हणून भावाच्या खिशाला कात्री लावताय. बहिणीला 4 पैसे मिळावे म्हणून भावाच्या खिशाला तुम्ही कात्री लावताय.
पण बहीण माझी बेखबर, कारण 1500ची पावती तिच्या नावाची तुम्ही फाडताय. कारण 1500ची पावती तिच्या नावाची तुम्ही फाडताय. 1000 फी द्यावी लागते, 1000 फी द्यावी लागते त्या गव्हर्नमेंटच्या रोगाला. कळत न कळत अभ्यासाचे चटके बसतात मग आमच्या मनाला. कळत न कळत अभ्यासाचे चटके बसतात आमच्या मनाला. मग कोण सांगणार या जनतेला हा रोग बरा नाही? कोण सांगणार या जनतेला हा रोग बरा नाही? कारण प्रकाशाची गरज आहे, मशाल माझ्या हाती नाही. प्रकाशाची गरज आहे, मशाल माझ्या हाती नाही. मग ह्या सगळ्या कारभाराबद्दल माझी म्हातारी जाणकार होती. मग माझी म्हातारी मला काय सांगायची ऐकून घ्या. अंधारातून चालताना बाबा रे, अंधारातून चालताना सावकाश सावकाश चालत जा, असं सांगत होती माझी म्हातारी. कारण एकेकाळी पहाटेच्या वेळेस फुटली होती सुपारी, एकेकाळी पहाटेच्या वेळेस फुटली होती सुपारी, तीच सुपारी पुन्हा दिसली नाही दुपारी. सत्ता स्थापनेसाठी तू करू नको कुणाची गद्दारी, कारण यशाचा मार्ग पार करून तुलाच फुंकायची आहे तुझी तुतारी. कोण सांगणार आहे जनतेला काय काय सांगत होती माझी म्हातारी? बरोबर आहे ना? माझी म्हातारी काय काय सांगत होती ऐकून घ्या. म्हणून म्हणतो मित्रांनो, अंधकारमय माझं जीवन आहे. म्हणून म्हणतो वाट माझी सरळ नाही, अंतर मला चालायचं आहे, प्रकाशाची गरज आहे, हाती माझ्या मशाल नाही. प्रकाशाची गरज आहे, हाती माझ्या मशाल नाही. धन्यवाद.